आणि काल रात्री नवी मुंबई येथे साधारणतः रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान आपण एका ठिकाणी मला डान्स बार चालू आहे अशी माहिती मिळाल्याच्या नंतर तिथे आपण रेड केली पोलिसांच्या मार्फत आणि मला अपेक्षित नव्हतं, परंतु नवी मुंबईसारख्या ठिकाणी तिथे डान्स बार डान्स बार सारखे प्रकरणं चालू असतात अशा माहिती आजपर्यंत मिळत होत्या, परंतु मला ते अपेक्षित नव्हतं चालू असतील. परंतु काल रात्री रेड केल्याच्या नंतर ती बाब लक्षात आली की अनधिकृतरित्या डान्स बार तिथे चालू होता आणि जवळपास ह्या रेडमध्ये चाळीस तिथे महिला तिथे आढळलेल्या आहेत आणि आमच्या माहितीनुसार त्या पर्टिक्युलर हॉटेलच्या मालकाकडे ऑर्केस्ट्राचीही परवानगी नाही, तिथे फक्त रेस्टॉरंटची परवानगी आहे आणि अशा पद्धतीने कुठल्याही पर बेसिक परवानगी नसताना देखील अनधिकृतरित्या तिथे डान्स बार तिथे चालवणं महिलांच्या बाबतीमध्ये विशेषतः आपल्या सर्वांना कल्पना आहे. आमच्या सरकारने विशेषतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, दोघांनीही कठोर भूमिका घेत स्वीकारलेली आहे की महिलांच्या वरती कुठल्याही पद्धतीचा अत्याचार आम्ही सहन करणार नाही. माननीय अजितदादांची देखील हगवणे प्रकरणामध्ये आपण भूमिका जर का पाहिली तर तीच होती, महिलांच्या संरक्षणाकरिता आमचं सरकार आहे. अशा वेळेस चाळीस महिला ज्या वेळेला तिथे आढळल्या त्यावेळेस रात्री जवळपास एक दीड वाजता मी माझ्या ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत मी तिथे कारवाई केली त्या अधिकाऱ्यांना मी स्वतः संपर्क करून ह्या सर्व प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाईचे निर्देश मी काल रात्री दीड वाजता दिले. आणि ह्या रेडमध्ये ज्या महिला तिथे आढळलेल्या आहेत त्या कुठून आलेल्या आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, जेव्हा तिथे आमची जी काही ज्या टीम्स मार्फत आम्ही तिथे रेड केली आणि ही मला गुप्त यंत्रणेकडनं मला माहिती मिळालेली होती आणि त्या माझ्या सोर्सच्या माध्यमातून जेव्हा मी ही तिथे रेड केली, माझ्या काही लोकांना मी तिथे बार चालू असताना मी तिथे अर्धा एक तास तिथे थांबवलं होतं, ते आतमध्ये स्वतः बसून होते, त्यावेळेला तिथे अतिशय घाणेरडे असे चाळे देखील तिथे चालू होते. आणि मला वाटतं ह्या कारवाईच्या नंतर तरी त्या भागामध्ये तरी आता भविष्यामध्ये अशा गोष्टी होणार नाहीत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.